वैदू समाजाच्या न्यायहक्कासाठी मुंबई येथे आझाद मैदानावर जमलेले तमाम समाजबांधव यांच्या प्रयत्नांना आणि कष्टाला संपूर्ण महाराष्ट्रभरातून जमलेल्या वैदू समाजाची ही वज्रमूठ शासनाला समाजाच्या समस्याची जाणीव करून देण्यास भाग पडेल. ना भूतो ना भविष्याची अशी एक एकता वैदू समाज कधीच नव्हती. आज हक्काची जाणीव झाल्याने समाजाची परिस्थिती बघता संघर्ष करण्याचे बळ निर्माण झाले. आज ज्या समाज बांधवांनी हे रथ चालवले आहे, समाज त्यांच्या सदैव ऋणी राहील, कारण भावी पिढीसाठी दिलेला लढा एक प्रकारची दिशा निर्देशक आहे. तिथे गेलेल्या प्रत्येक समाज बांधवाला एकमेकांना बघून संघर्षाची, न्याय हक्काची लढण्यासाठी बळ मिळेल, अशी समाजप्रती विश्वास वाढेल. जे लोक सहभागी झाले नाही त्यांचाही शुभेच्छा. लवकरात लवकर यश प्राप्त करून देवो. जय वैदू, जय महाराष्ट्र.
आज आमच्या या वैदू समाजाची ताकद आज खऱ्या अर्थाने इथे दिसत आहे. 100% आज खरं आज ही क्रांती घडून येणार आहे आणि ही क्रांती घडून आणायची आहे आणि अशा आपल्याला ह्या क्रांती घडून आणणाऱ्या अशा आपले आदरणीय माने साहेब यांना आपल्याला पूर्ण वैदू समाजाकडनं पूर्णपणे आपल्याला पूर्ण पाठिंबा द्यायचा आहे आणि 100% माने साहेब, आपल्या वैदू समाजाकडनं आज आमची ही ताकद तुमच्या पाठीमागे नक्कीच उभी राहणार आहे. आणि आज आपल्याला जर समजा कुठेही आरक्षण भेटावं म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांनी इथे उपस्थिती दाखवली आहे. सगळ्या समाज बांधवांचे मी खूप खूप स्वागत करते आणि धन्यवादही करते. तसेच आज या संघटनेच्या वतीने, आज आमच्या वैदू समाजाच्या संघटनेच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आज अनेक ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून अनेक वेगवेगळ्या संघटनेचे आमचे सगळे वैदू समाज इथे जमलेला आहे. केवळ की आपल्याला फक्त एक आरक्षण मिळावं, ST कॅटेगिरीनुसार आपल्याला जसं हैदराबाद गॅझेटनुसार आपल्याला जर समजा पाहिजे असेल तर महाराष्ट्र शासनाने सुद्धा आम्हाला इथे ह्या ST कॅटेगरीमध्ये आम्हाला सामावून घेणे ही आमची मागणी आहे आणि 100% आम्ही माने साहेबांना पूर्णपणे सपोर्ट करत आहोत. जय वैदू, जय वैदू, जय वैदू.